स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. स्वामी समर्थ महाराज हे कालातीत परमतत्वाचे साक्षात रूप असून त्यांच्या चरणी जेव्हा एखादा भक्त मनोभावे प्रश्न विचारतो तेव्हा त्या भक्ताच्या अंतरंगातील विचार, भावना आणि श्रद्धा ते जाणून घेतात. स्वामी हे केवळ देहधारी संत नव्हते, तर ते अंतर्यामी परमेश्वर होते. त्यामुळे त्यांच्याशी संवाद साधताना भक्ताच्या मनात संपूर्ण समर्पण, श्रद्धा आणि नम्रता असणं अत्यावश्यक आहे. आपल्याला एखाद्या जीवन निर्णयाबाबत शंका असेल, मन शांत असेल की दिशा मिळत नसेल तेव्हा स्वामींचा कौल घेणे हा एक प्रभावी आणि सुरक्षित आध्यात्मिक प्रक्रिया ठरते. स्वामींना प्रश्न विचारताना आधी मनाची तयारी महत्त्वाची असते. आपलं मन जर शांत नसेल तर उत्तराचा स्वीकार करणे कठीण जाऊ शकते. म्हणून प्रश्न विचारण्याच्या आधी आपलं मन एकाग्र, भक्तिपूर्ण आणि सात्विक असावं. शरीर शुद्धीसाठी स्नान, मनशुद्धीसाठी नामस्मरण आणि वातावरण शुद्धीसाठी दिवा, अगरबत्ती व स्वच्छता आवश्यक आहे. प्रश्न विचारण्याचा दिवस शक्यतो गुरुवार, शनिवार किंवा सोमवार सूर्योदयानंतरच निवडावा. परंतु भक्तिभाव शुद्ध असेल तर कोणतीही वेळ योग्य ठरते. प्रश्न विचारण्याची जागा सुद्धा महत्त्वाची असते. शक्य असल्यास स्वामींच्या मंदिरात किंवा त्यांच्या मूर्ती, पादुका किंवा फोटोसमोर शांत बसून प्रश्न विचारावा. समोर दिवा लावून ओम श्री स्वामी समर्थ हा जप करत मनात स्पष्ट आणि संक्षिप्त प्रश्न तयार करावा. उदाहरणार्थ, स्वामी हे कार्य मला करावे का? किंवा स्वामी अमुक व्यक्तीशी संबंध ठेवावा का? अशा स्वरूपाचा प्रश्न असावा. प्रश्नात अहंकार, हट्ट किंवा फाजील भीती नसावी. भाव असा असावा की स्वामी, तुमचं उत्तरच माझं अंतिम उत्तर आहे. तुम्ही सांगाल तसं मी वागेन. स्वामींचा कौल घेण्याचे अनेक पवित्र आणि पारंपरिक मार्ग आहेत. सर्वात प्रसिद्ध म्हणजे फुलांचा कौल. यासाठी स्वामींच्या समोर दोन सारख्या प्रकारची फुलं ठेवावीत. एका फुलाला हो आणि दुसऱ्या फुलाला नाही असं मनात ठरवावं. डोळे मिटून स्वामींचा जप करत प्रश्न विचारावा. नंतर डोळे उघडून एक फुल उचलावं. जर हो असं ठरलेलं फुल हातात आलं तर तो कौल हो मानावा. आणि अतिशय प्राचीन पद्धत असून श्रद्धेने केली तर अचूक उत्तर मिळते. दुसरी पद्धत म्हणजे पाठीमागून कौल घेणे. या पद्धतीत कोणीतरी तिसरी व्यक्ती लागते. आपण स्वामींच्या मूर्तीसमोर उभं राहून प्रश्न विचारतो आणि नंतर त्यांच्याकडे पाठ करून उभं राहतो. मग ती तिसरी व्यक्ती आपल्या पाठीवर डावा किंवा उजवा हात ठेवते. जर उजवा हात आला तर हो आणि डावा हात आला तर नाही असं उत्तर मानलं जातं. ही पद्धत अनेक भक्तांनी आजमावलेली आहे आणि भावभक्तीने केली तर चूक होत नाही. तिसरी आणि अधिक सूक्ष्म पद्धत म्हणजे मनीषेवर कौल घेणे. यासाठी मन शांत ठेवून काही वेळा ओम श्री स्वामी समर्थ हा जप करत बसायचं असतं. डोळे मिटून प्रश्न मनात ठेवायचा आणि अंतर्मनातून जे पहिलं उत्तर उमटेल, हो किंवा नाही, किंवा एखादं दृश्य, वाक्य, भावना, तेच उत्तर मानायचं. ही पद्धत सूक्ष्म आणि अनुभवी भक्तांकरता अधिक योग्य आहे, कारण यात कल्पना आणि श्रद्धेतील फरक कळणं महत्त्वाचं असतं. चौथी पद्धत आहे स्वप्नातील कौल.
हा कौल खूप शक्तिशाली मानला जातो. रात्री झोपण्याआधी स्वामींचं मनापासून नामस्मरण करून प्रश्न स्पष्ट करून झोपावं. त्या रात्री किंवा काही दिवसात स्वामींचं स्वप्नात दर्शन होऊन एखादा इशारा, शब्द, चित्र किंवा अनुभव येतो. स्वामी स्वप्नात कधी शब्दशः बोलतात, कधी नुसती हसून मान हलवतात, तर कधी विशिष्ट वस्तू दाखवतात. अनुभवी भक्त त्याचा अर्थ ओळखतात. ही प ही पद्धत श्रद्धा आणि सात्विक जीवनशैली ठेवल्यास अधिक स्पष्ट होते. पाचवी पारंपरिक पद्धत म्हणजे ग्रंथ वाचनातून कौल घेणे. यासाठी श्री स्वामी चरित्र सारामृत, दासबोध, श्री भगवद्गीता, श्रीपाद वल्लभ चरित्र असे पवित्र ग्रंथ घेतले जातात. मनात प्रश्न ठेवून जप करत करत डोळे मिटून ग्रंथ उघडायचा. पहिली ओळ, वाक्य किंवा परिच्छेद यावरून उत्तर घ्यायचं. यातून अनेक भक्तांना मार्गदर्शन मिळालं आहे. परंतु यासाठी त्या वाक्याचा अर्थ समजून घेणं आवश्यक आहे. अनुभवी संत, गुरु किंवा स्वामी भक्त यांचं मार्गदर्शन घेणं उपयुक्त ठरतं. स्वामींचा कौल घेतल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या उत्तरावर संपूर्ण विश्वास ठेवणं. कित्येकदा मनाला न पटणाऱ्या गोष्टींचं उत्तर मिळतं, पण नंतर त्यामागचं योग्य कारण स्पष्ट होतं. म्हणून जे उत्तर मिळतं त्याचं आदरपूर्वक पालन करणं ही खरी भक्ती आहे. स्वामींच्या कौलावर प्रश्नचिन्ह निर्माण करणं किंवा तोच प्रश्न पुन्हा पुन्हा विचारणं ही श्रद्धेची परीक्षा असते आणि अशा परीक्षांमध्ये भक्त गमावतो. म्हणून एकदा कौल घेतला की त्यावर विश्वास ठेवून तो स्वीकारावा आणि कृती करावी. कधी कधी स्वामी उत्तर देत नाही, म्हणजेच मौन राहतात. अशा वेळी अजून योग्य वेळ नाही, वे योग्य वेळ आली नाही असा संकेत असतो. अशा वेळी नामस्मरण वाढवावं, सेवाभाव बाळगावा आणि संयम ठेवावा. काही वेळा नाही असं उत्तर म्हणजे त्या गोष्टीचा नकार नसतो, तर थोडा वेळ थांब असा संकेत असतो. भक्तांनी हे समजून घेतलं पाहिजे. कौल घेताना काही गोष्टींचा निषेध करावा लागतो, जसे पैसे घेऊन कौल देणारे, अंधश्रद्धेच्या माध्य माध्यमातून भीती दाखवणारे किंवा एखादी व्यक्ती स्वतःच्या फायद्यासाठी कौलाचं चुकीचं उत्तर सांगते. यापासून सावध राहिलं पाहिजे. स्वामी समर्थांच्या कौलाला कोणतेही व्यावसायिक स्वरूप देणं म्हणजे त्यांचा अपमान करणं होय. त्यामुळे कौल नेहमी आपल्याच अंतःकरणातून, स्वच्छ भावनेतून आणि आपल्या श्रद्धेच्या आधारे घेतलेला असावा. खरं तर कौल म्हणजे भविष्य सांगणं नाही, तो म्हणजे दिशा दाखवणं. स्वामी कधी सांगतात कर, कधी थांब, तर कधी सोडून दे. पण प्रत्येक उत्तरामागं भक्ताच्या कल्याणाची भावना असते. भक्त म्हणून आपण ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. प्रश्न विचारताना, स्वामींना विनंती करताना आणि कौल घेताना आपल्या मनात नेहमी हा भाव असावा की स्वामी, तुमची इच्छाच माझं भाग्य आहे, तुमचं उत्तर मला संपूर्णपणे मान्य आहे. अशा प्रकारे जेव्हा एक भक्त आपल्या हृदयातून समर्पण भावाने, सात्विक जीवनशैलीने आणि पूर्ण श्रद्धेने स्वामींना प्रश्न विचारतो, तेव्हा नक्कीच त्याला उत्तर मिळतं. हे उत्तर कधी कौलातून, कधी स्वप्नांतून, कधी मनातील भावनारूपाने, तर कधी आपल्या आजूबाजूच्या घटनांतून मिळतं. फक्त डोळे उघडे ठेवायचे आणि मन भक्तीने सजलेलं असलं की स्वामी नेहमी उत्तर देतात.
या प्रकारे आपला प्रश्न स्वामींना कसा विचारावा आणि कौल कसा घ्यावा या प्रश्नाचा खोलवर विचार केला तर एक उत्तर एकच, पूर्ण समर्पण, नितांत श्रद्धा आणि भक्तिपूर्ण आचरण. हे त्रिसूत्र जपत केलं की स्वामींचं उत्तर आपोआप आपल्यासमोर प्रकट होतं. कारण तेच तर म्हणतात ना, मी आहे, मी पाहतोय आणि मी योग्य वेळेला योग्य उत्तर देईन. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामी भक्तांना शेअर करा.